बलिदान मास का पाळावं?
राम राम मंडळी, आज मी घेऊन आले तुम्हाला मोशीला हिंदुभूषण छत्रपती संभाजी महाराज यांच्या
स्मारककडे,
जे की शंभूराजांचं जगातील सर्वात मोठं स्मारक आहे. सुमारे याची उंची 180 फूट आहे. याची उभारणी 14 सप्टेंबर 2025 मध्ये झालेली आहे. आजची तारीख आहे 1 फेब्रुवारी आणि सगळ्यांना माहितीच आहे 1 फेब्रुवारीला कुत्र्यांनी आज महाराजांना पकडलं संगमेश्वरला. तर या दिवसाला मी आज महाराजांना भेटायला आले, महाराजांचे दर्शन घ्यायला आलेले.
1 फेब्रुवारी आजचा दिवस फक्त एक तारीख नव्हता, तर इतिहासाला नमन करण्याचा दिवस होता.
सुंदर आहे ना, खूप सुंदर आहे. प्रत्येक एक बारकाईने बनवलेले आहे डिझाईन, काठ सुंदर, खूप सुंदर. बनवताना किती वेळ लागला, जिवंतपणा वाटतोय. एक एक गोष्ट अशी बारीक आणि नाजूकपणाने बनवलेली आहे. जसं साडीवरची जरी बनवतो ना, तसं काम केलेलं आहे. महाराजांच्या आठवणीमध्ये इथे प्रोग्राम सुद्धा होत आहे.
देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र, वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
ही परंपरा आहे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज. ही परंपरा नसती तर कदाचित आज आपण हा जो सुद्धा कार्यक्रम करतोय तो झाला असता का नाही याच्या पुढे प्रश्नचिन्ह नक्की निर्माण झाला असता. 750 वर्ष तो इतिहासाचा सगळा अंधकार संपूर्ण देशभर पसरलेला असताना स्वत्व, स्वातंत्र्य, स्वराज्य, स्वराष्ट्र, स्वसंस्कृती हे शब्द सुद्धा नाहीसे झालेले होते.
इथे झालेल्या बलिदान मास कार्यक्रमात छत्रपती संभाजी महाराजांचे शौर्य, त्यांची अढळ निष्ठा आणि स्वराज्यासाठी दिलेले सर्वोच्च बलिदान सर्वांना आठवण करून देण्यात आलं. आज मला एक गोष्ट खूप खोलवर पटली. शंभूराजांचं बलिदान फक्त इतिहास म्हणून वाचण्यासाठी नव्हतं.
तो संस्कार संपलेला होता.
त्या वेदना, त्या यातना, त्या क्षणात महाराज फक्त स्वतःचा विचार करत नव्हते, ते आपल्या सगळ्यांसाठी विचार करत होते. जर त्या वेदना आपण फक्त वाचल्यात किंवा ऐकल्यात आणि तिथेच थांबलो, तर कदाचित आपण त्या बलिदानाचा खरा अर्थ समजून घेतला नाही. बलिदान समजायचं असेल तर थोडंसं काय होईना आपणही त्याग करायला शिकायला पाहिजे. म्हणूनच या बलिदान मासात फक्त पुष्पहार अर्पण करून पुरेसं नाही, चला एक शपथ घेऊया, पुढचे 40 दिवस आपल्या आवडीचं किंवा आपल्या आवडीतलं काहीतरी सोडूया. काही सुख, काही सवय, काही आराम. कारण महाराजांनी स्वराज्यासाठी जे केलं ते आपण कधीच मोजू शकत नाही. हां, पण त्यांची आठवण आपल्या कृतीतून जिवंत ठेवू शकतो. हीच खरी आदरांजली, हेच खरं स्मरण. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.